गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. इकडं बघ माझं बाळ. आ काय हो दाजी? चला, माझं बाळ कुठं चाललंय आता? गावात चाललंय. काय नाही चालली बाई? इकडं बघ, इकडं बघ. कशाची?
मटकी.
येस. साठेला म्हणा मला फोन कर. काय ग? चला, माझं काय चाललंय दाखवते तुम्हाला. देवपूजा वगैरे झाली माझी आणि इथंच घरचं गोसावळ आहेत ना, ते दाजींनी तोडून आणलं इथं. लय वरती गेलाय वेल. काय हो?
कस काय गोसावळे गावरान गोसावळे
कोणाची इथं?
आपले झाडावले नाही का बागेतले?
हां.
गार्डन बागेत.
असू दे, आता छान गोसावळीची भाजी करते. ही नाणींना ह्यांना द्यायला पण अजून ठेवलं तिथे मी ताईला ह्यांना.
मोडकी तोडकी द्यायचं.
आणि तिकडे ताईचं नाण्यांचं चाललंय. अगो बाय बाय, काश्मीर मिरची कुठतरी गावली वाटतं गटुड्यात उर्शी, थोडी सुद्धा नव्हती. मसाला आपला दुसरं काय चालायचंय तेव्हा. हो
काय?
दीदी, मी व्हिडिओ काढायला लागले म्हणते. नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. तर असू द्या, आता वाजले सकाळचे 11. मावशी आली, गौरी आली आणि मी चालली लताच्या इकडं. चला, तुम्हाला लताच्या बंगल्याचं काम कुठं चाललंय ते दाखवते. लय लांब चाललंय या इथनं. किती, 1-2 किलोमीटर असेल की घरला? 2 किलोमीटर लताचं आणि ह्यांचं घराचं काम चाललंय मैत्रिणींना, ते तुम्हाला दाखवते. आणि तिकडे निघाली तोपर्यंत मावशी इथं ड्रायफ्रूटचं लाडू दिदीला म्हणलं आजीला दी, मी आलीच माघारी.
लाडू.
आम्ही वाट बघत बसलो तर 11:15 वाजलं तर इथं लसूण घेऊन ते दादा येतात आहेत ना त्यांची, पण ते काय अजून आलं नाही. तर लय लांब नाही येतात इथं, 80 किलोमीटरवरनं येणार आहे इथं. वाट बघून बघून कटाळा आला मला. असू दे, येऊ का मावशी जाऊन मी?
लवकर ये बाई.
आलीच पळत पळत.
लाल खाती का?
12 वाजच्या नंतर ना कशी चौकट पूजायची ना, मग आधी करच पूजायची असते. चप्पल दे का मला माझी काळी चप्पलच कोण नेली? तात्या, काळी चप्पल नेली का माझी? ताई, दिसली का हो कुठं काळी चप्पल?
तुझी घरातच.
काळी तसली.
तेव्हा.
किती वाजले त्या? 12च्या आत पूजा करायची.
आता झालं की पूजा होईना आपली.
आले तर उशिरा या. चला चला मैत्रिणीनं, तुम्हाला मी ना लताच्या आणि ह्यांच्या घरी आली आहे. हे काय ह्यांच्या घरी आली मी, हिकडल्या रानातल्या घरी. इकडे एक घराचं काम चाललंय आणि तिकडे दुसरीकडे एक चाललंय. दोन बंगल्याची कामं चाललेत आणि हे लताचं आणि ह्यांचं रानातलं घर. हे असं दाखवू का तुम्हाला? सगळं बघायचंय का? तिकडं कुत्रं नाही ना ग? थांब, चप्पल घालून दे मला. ते घरात गेलं.
गडबड नाही.
इकडं लताने सगळं सामान काढलंय. दाखव काय काय काढलंय.
अजून पंचायती घ्यायची.
एक तर 12च्या आधी पूजा करावं लागेल, नाही तर 12 12:30 एक वाजता.
हा, म्हणून 11:30 वाजले आता.
ही ह्यांची दोन घर आहे, ती रानात एक घर आहे आणि वस्तीवर एक घर आहे. चला की तिकडं चला.
खाली पडले.
चला चल की आयो. आमची लता ते इतक्या पटांगणाला राहायला यायच्यात मैत्रिणी.
तुझा मोबाईल.
तुम्हाला सगळं दाखवते आता. आमचं रान कुठं आहे तुम्हाला बघायचं तो का तिथं आहे. हो का इथं ही जी दिसते का नाही मग ती मंद मुलांची शाळा, त्याच्या पाठीमागं आहे, त्याच गटात आहे एकाच. आणि चिको दादा ती कुठं राहतात तुम्हाला दाखवू का? हो का इकडं, हो का हिथं ही चिकू दादाचं आणि ह्यांचं घर आहे, आमच्या बाईचं आणि त्यांचं. आणि लतान ही पण इकडेच आलं ते आता. किती स्क्वेअर फूटचं आहे हो?
2500.
2500 स्क्वेअर फूट आहे. दाखव जावाय बापू, दाखवा प्लॅन असा सोयीचा दाखवा. असं आहे.
हॅलो.
त्यात मध्ये अगं ती सगळं बांधावं लागतं एक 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 लता हळदी कुकू लावून, खारी खोबरं हळकुंड पैसे.
कुठे गेली या?
हळदी कुंकू लावते.
अर्जुन कुठं आहे का?
हा तिकडं किचन आहे हा. आणि
तू कुठे आहे नेमकं? वडा सांगितलं.
इथं
हा, हे आहे का? पण ते आता फर्निचर दुरुस्त करायचं.
थांबा मला हिडू काढ. थांब ग सोना.
बांधकाम.
वरती पाच बोट हवाच्या.
दिवा यार
हाताला जिथनं त्यांनीच वाढलं होतं. त्यांनीच म्हणलं.
परत एकदा दिवा लाव बरं.
ती वाऱ्याने जाते उडायला.
जाते का की वाऱ्याने? वारं सुटले ते जाते वाऱ्याने. ताटात राहू द्या आणि वरती वाटायचं पाच बोटात. वरती इकडं का? तवाच्या गत.
हात
आता
अयो, हात
पुसतोय का आता खालीच?
इथं आता इथं आता कुणाचं घेणं नाही.
7.25 फुट.
त्या इथं उभं राहा की.
नाही अगं आता लय अंतर पडतंय या.
चौकट उंच आहे ना चौकट लय. खुर्ची आणावं लागेल. ह्याच्यावर थांब की 2-3 मिनिटांच्या खुर्ची असते का?
पुढच्या ना. नाही. नाही जमणार.
खुर्ची आणावं लागेल. तुम्ही काय तोपर्यंत?
तोपर्यंत इथं लाव खाली. हा,
हा.
लाव खाली का पाच पट.
लावली की.
ते बांधलं का ग सगळं?
नंतर बांधावं
ते नंतर बांधावं आता ते ना.
हा, कर पूजा मीनाक्षी.
काय लावायचं?
का बरं?
पाच का?
पाच पट्ट वडकी.
हळदी कुंकू.
हळदीचं बी पाच वड खाली वड म्हणजे तुडवणार. हा हा,
वर हातच दोन्हीकडे वाढत आहे, मध्ये स्वस्तिक काढा मग छान दिसत.
वर हात पोचा ना. हळद बी लावा आता. त्याचं वडकी.
स्वस्तिक काढू का? इथं मध्ये काढा की. इथं पूजा करू आपण. आणि इकडं पण वाढा. कोण?
प्रियंका आंटीला दिलं
वाऱ्याने जात आहे ते.
मन शांतीच्या वेळेस राहिला पाहिजे.
एक जणी डबल लावा की आपण. पोरींनी चालतं ना मग त्याला काय दिदी आहे गुड्डी आहे त्यात काय हे आहे 10,000.
हा.
माणसांनी नाहीत लावून दाजी.
दोन गुडे दोन गुटी धरल्या कुठे द्या.
दिवाळ राहे नाही.
नाही राहत अहो.
असं म्हणलं तुम्हाला धरता
निरी मारते ना.
ते माणूस
येईल.
आज करते मला बघा.
आली की एक जण बोलवायची नाही.
काय अवघड नाही, तुम्हाला नीटच म्हणलं की बाबा मी
अहो आत्या मेरा कधी नाही तिथं.
मेरा गेली, मला आहे माहिती पुण्याला.
हा मग कुणाला आता ह्यांच्या घरी दुसरं कोण आहे इथं?
सारखीच आहे साईडला फोटो काढू द्या.
दुसरं कोण नाही.
उर्मिला होती पण ती तिकडे गेली.
थांबा की फोटो काढू द्या.
काढ.
कोण?
हा.
हळकुंड राहिलंय त्यात.
चौकट पुंजता नाही ना, हे सगळं बांधलं जातं. खारी, खोबरं, धन, पैसे, बदाम, सुपारी,
तिथं माझ्या पुरसमध्ये पैसे 100 रुपये आणले तिथं मांडा चौकटी जा.
हा.
हळकुंड, 7 जणींनी 7 बांधायचं असतं.
सात सात.
काय काय काय
आणि 2 चौकट आहेत, तिकडली एक चौकट आणि हिथली एक चौकट.
कुठं आहे जे?
तुझ्याकडलं 100 आहे.
बघ जे
मग आता वय 12:15 वाजून गेले. नाही काय अजून.
तुझं जास्त महत्वाचं आहे.
फुकाचं बघ.
फोडू का?
हम्म.
कुठं ना सुद्धा
कुठला की हे बरं आहे ना.
तांदूळ.
यंदा अगं रेट नाही वाढला. इकडं बघ आता, स्माइल प्लीज. हा बाद. पड पाय. हा, उतर खाली हळू. चौकट हाताला येईना. तर असं एकंदरीत आज चौकट पूजन झालं आमचं मैत्रिणींनो. आणि इकडं मालक आणि मालकीन उभा राहिलेत, पाया पडत होते दोघ जण. आता त्या पेड आम्हाला.
तिथं आहे गौरव,
आणलं तिकडचं आणलं का इकडं?
तिथे एक आणलं ते आणलं.
त्यांना गंध लावायचं.
तेवढी भाजी वाळ्या घालून.
चला मैत्रिणींनो, पूजा वगैरे करून झाली, नारळ बिरळ खाल्ला, पेड खाल्लं. आता ह्या कशा बघते तुम्हाला दाखवते. <laughs> उन्हात बसलो होतो, सावलीला आलो या आणि आता घराकडे निघालोय ह्या गोष्टीवरती.
सगळे हसले तर.
हा, बरं जायचं का आता?
हो किती तुझ्या जायचंय मका भरायला.
चल. मोना अगं काळीच दिसायला लागली तू, कशी काय हो का?
मकनी काळे झाले अजून व्हायचे झालं आता आजच्या दिवस मकाचा संपलाय.
ही मोना, ती सोना आणि ही रानू, ही निलिमा, ही गुडा, ही दिदा आणि इकडे ही हा आपापल्या पुरी.
आपापल्या पोरी.
तिला दिसली का लुकडी सुकडी?
हो का? ही जी ना ही पोरगी या.
मी लुकडी सुकडी माझ्या आठवण दिसली.
अहो चला इकडं मोना, ती मीनाक्षी, ह्या दोघी जणी जावा जावाय सख्या.
चला सरबत प्यायला.
राघ उभा, दोघी जणी शेजारी शेजारी. हो का? ह्या दोघी जणी सख्या जावा आहेत. थोरली कुठली आणि धाकटी कुठली सांगा कमेंट करून. <laughs> मीनाक्षी थोरली का लता थोरली या? नक्की सांगा मला कमेंट करून.
कमेंट मध्ये सांगा.
तुमच्या कमेंटच्या उत्तरची वाट बघतोय आम्ही. मग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल मी कोण थोरलं आणि कोण धाकटं.
चला.
ज्या ज्या ताईसाहेबांनी लसणाच्या ऑर्डरी टाकल्या होत्या त्यांचा लसूण आला. ह्यातला निमा रेशमाकडे चाललाय, निमा माझ्याकडं, निमा मावशीकडं. होय मावशी?
मला बी न्यायचं आहे ना.
हां, आमच्या मावशीला पण न्यायचं आहे. आणि भाऊंनी कुठं आलाय हो भाऊ लसूण?
लावायला.
कर्जत.
कर्जत. आणि किती अजून शिल्लक?
अजून 100 किलो आहे.
100 किलो असन. किती लांबनं घेऊन आलाय माहिती आहे का? किती किलोमीटर? 80 किलोमीटर आहे.
80-90 किलोमीटर आहे.
हां, आपण बघू आता मैत्रिणींना लसूण कसा आहे ती तुम्हाला मी दाखवते सोडल्यावरती.
त्यातला सोड, म्हणजे पल्लूला द्यायचं आहे ना.
नाही, ही 40 किलोचा कट्टा आहे. तुला 40 घ्यायचा आहे किती?
नाही, हे नाही 40.
ही किती आहे?
हे 30 आहे आणि ती 40 आहे.
मग ते तुमच्या दोघीला.
मग हे सोडू, ही मावशीला 30 किलो तुला द्यायचं आहे ना, मग ती राहू दे तसाच भाव, ते नका सोडू.
डावा सोडतो.
नाही,
ही सोडून निम निम होईल.
ह्यातला पल्लूला द्यायचं आहे ना.
मैत्रिणींना हो का गावरान लसूण आहे, फोडून दाखवते तुम्हाला. आणि ह्या सोलाय ताप होत नाही.
निभार.
हो का, निबार आहे अगं, कसलं बी आणणार नाहीत भाऊ.
निभार.
हो का मैत्रिणींना गावरान आहे.
हम्म. चांगलं.
आणि काळ्या रानातला आहे अजून.
काळ्या रानातला आहे, त्याने चांगला राहिला.
हो का? एका झटक्यातच तुलतो, त्याला गरज पण नाही दुसरा हात लावायची सुद्धा. हो का?
हम्म. आम्ही निघालो आका.
तू कुशाल निघाली, दाजी आल्या तर इथं.
तुमच्या घरी जाऊन आल्यात.
तो ते मिरच्याचं गटुडं कुठं लपून बसलं होतं काय माहिती, नानीला घावलंय आज.
हरभरा ठेवलाय,
आ?
हरभरा ठेवलाय तिथं देवांवर हाय ते.
शेरडा आहे का? हा बघ दाजी हे चल.
हो, वराटते ते शियार.
बाप्पूच्या पेस्तूर तरी सांगायचं नव्हतं बाई तिला, कशाला सांगितलं.
नाही.
मांडू लागते मला गटोडं, चल.
काय नाही आलं.
लसूण भाऊ आले तर इथं.
तुमचं बी आणलाय तो.
हे काय
तुमचा 20 किलो आणलाय की.
घरी नाही आहो.
हा.
बरं झालं नाही ते आलेत की कर्जत वरनं.
दाजी मांडू लागत.
मग नेऊ काय लगेच माझं?
पाहुणा आहेत का तुमचं बी? तुम्ही न्या. पण तुम्हाला होय, शिरला द्यायचं होतं.
हा
त्यांना घेऊन जातील की बापू दाखवतात की कुठं आहे ते.
हा भाऊंना माहिती.
हा? आप्पाच्यातनं मी तिथं मी म्हणलं ज्वारी न्यायची या संजीच्यातनं धपाट्याला. आप्पा म्हणलं जा आमच्यातनं घेऊन या, म्हणलं बरं. आपल्याला काय कुठं तरी मागायची जाय.
पण बापू त्याची दपाटी लई होते ना, असं नाही का वाटत?
दोघीला द्यायची ती उली उली. हा.
बरं बस कर की आता. आमचा इडेवर चालू केला का?
नाही तुम्ही काय करताय मी बघते ग.
हा, होय. राजू तुम्ही येता.
नाही, मला नको आता.
सांजा बाय बाय बाय.
खाली मांडा, खाली मांडा, वा, वा, वा. पाहुण्याला घरी न्यायचं.
भाऊ बसलेला दाखवते की घरात. व्हिडिओ नाही काढला अजून तुमचा. काय म्हणताय मग बाकीचं बरं चाललंय का सगळं?
हा.
आल्या तर इथं मैत्रिणींनो लय दिवसात आला. किती दिवसात आलाय आता?
मी काय?
एक वर्ष होऊन गेलं.
एक वर्ष झालं. आता लसूण घेऊन आल्या तर इथं. आणि बाकी काय म्हणतात, तूप न्यायचंय अजून?
काय नाही, हा तूप नाही सारखं काय पण जातानी.
हां हां, सगळे व्हिडिओ वगैरे बघतात. कसं वाटतं ते व्हिडिओ?
चांगलं वाटतं आपल्याकडं.
काय आता बसलं तर इथं.